नमस्कार, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वात पहिले गुड मॉर्निंग सगळ्यांना. चहा ठेवला आहे, सगळ्यांनी चहा प्यायला या. मी तुम्हा आज मी इडली करणार आहे. तुम्हाला इडलीचं पीठ कसं झालं आहे ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, बघू शकता तुम्ही, अगदी बाहेर मी खाली तवा ठेवलेला, इथे तव्यात पण पडलेला आहे. मी काल सकाळी तीन वाट्या तांदूळ आणि ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले त्याच वाटीने एक वाटी उडदाची डाळ, मुठभर साबुदाणे आणि मुठभर पोहे आणि एक चमचा पोहे खातो तो एक चमचा मेथीदाणे, असं हे सगळं तीन चार पाण्याने धुतलेत. पूर्ण सफेद पाणी तांदळाचं जाईपर्यंत धुवायचं. उडदाच्या डाळीला पण सफेद असतं. आणि मग ते पाचवं पाणी घ्यायचंय, ते पूर्ण आपण जे कडधा धान्य घेतले त्याच्यावर चार बोटं अशी आली पाहिजे. हे मी सकाळी दहा वाजता भिजत घातलेलं, ते रात्री आठ वाजेपर्यंत होतं. आठ वाजता मी ते त्यात थोडंसं पाणी ठेवलं आणि ते सगळं मिक्सरला लावून घेतलं आहे. आठ साडेआठला मिक्सरला लावून अगदी पातळ नाही करायचं आहे, मीडियमच ठेवायचं आहे. मिक्सरला लावून घेतलं, त्याच्यानंतर ते आम आंबण्यासाठी फर्मेंट होण्यासाठी ठेवलं आहे. ते आता मी सकाळी उठून बघितलं आहे तर बघू शकता तुम्ही पीठ माझं किती छान फर्मेंट झालेलं आहे, आंबलेलं आहे. आता आपण ह्याच्या इडल्या बनवणार आहोत. बघू शकता तुम्ही, छान पीठ माझं इतकं सुंदर आलेलं आहे. आता आपण त्याच्या इडल्या बनवू. आपण हे इडली पात्र आहे, याला सगळ्याला तेल लावून घेतलेलं आहे. इथे मी कुकर इडली कुकरमध्ये पाणी टाकून झाकण ठेवून आपण जरा हे गरम करून घेऊया. तोपर्यंत आपण हे सगळं इथे भरून घेऊया. आपण बॅटर सगळं भरलेलं आहे. आता आपण पाण्याला पण चांगली उकळी आलेली आहे. एक कुकरमध्ये ठेवून घेऊया आणि एक दहा ते बारा मिनिटं आपण स्टीम करून घेऊया, याला उकडून घेऊया. आपली इडली होतीये तोपर्यंत मी इथे तुम्हाला चटणी दाखवते. चटणीसाठी ओलं खोबरं घेतलं, शेंगदाणे घेतले, चिवड्यामध्ये आपण डाळी टाकतो त्या घेतल्यात, मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतले. आपण हे सगळं मिक्सरमध्ये टाकून घेऊया.
सगळं टाकून झालेलं आहे आपलं. आता आपण इथे एक चमचा साखर टाकणार आहे, चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि एक अर्धा लिंबू पिळणार आहे आणि मिक्सरला वाटून घेणार आहे. अशा प्रकारे चटणी वाटून घेतलेली आहे. इथे तेल गरम करायला ठेवले. आता आपण फोडणी टाकून घेऊया. जिरा टाकायचं आहे, राई टाकायची आहे, हिंग टाकायचं आहे आणि कढीपत्ते टाकून घेऊया. कढीपत्ता उडतो म्हणून मी झाकण ठेवलं. आता आपण ही चटणी वाटलेली आहे टाकून घ्यायचं. आपण वाटतानाच मीठ टाकले त्यामुळे वरून मीठ टाकायचं नाहीये. चटणी रेडी आहे. इथे कुकर पण मी गॅस बंद केला आत्ताच. आता इडली आपण काढून बघूया. बघू शकता इडल्या इतक्या टम फुगल्यात ना की बस रे बस. आता या काढून काढून दाखवते मी तुम्हाला. अशा प्रकारे मी इडल्या काढून घेतल्यात. इडली बघू शकता तुम्ही किती टम फुगली आहे, एकदम अशी सॉफ्ट झाली एकदम. चटणी बरोबर आपण ती सर्व करूया. आणि ह्याच पिठाचे तुम्ही डोसे पण करू शकता. फक्त डोसे करायचे असतील तर एक छोट्या पातेल्यामध्ये तुम्ही हे बॅटर घेऊन ह्याच्यात थोडं पाणी वाढवायचं आणि मग त्याचे डोसे करायचे. डायरेक्ट ह्याच्यात वाढवलं तर ह्याच्या परत इडल्या होणार नाहीत, कारण इडलीला बॅटर घट्ट लागतं. त्यामुळे हे दुसऱ्या छोट्या पातेल्यामध्ये घेऊन त्याच्यात पाणी बऱ्यापैकी टाकायचं आहे आणि त्याचं डोसे छान निघतात. अशा प्रकारे कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की करून बघा.
पीठ कसं भिजवतात ह्याची पण रेसिपी मी नक्की टाकेन. त्यामुळे सबस्क्राईब आणि बेल आयकन दाबा, म्हणजे माझ्या सगळ्या रेसिपी तुम्हाला येत जातील. आज पंधरा ऑगस्ट आहे, त्यामुळे इंडिपेंडन्सच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. बाय.